मूडमध्ये नाही येत ते आता. अभी मूड नहीं है उनका. जब मूड में आएंगे तो मुझे बहुत सारा बोलते हैं, मशी बशी. Hello everyone, welcome back my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुझे बरे असतील आणि उद्यापासनं उपवास चालू होत आहेत नवरात्रीचे. तर गाईज चला, माझी बी चालू होणार उपवास उद्यापासनं आणि मला सगळं सामान घ्यायला जायचं आहे बाहेर. सगळं सामान घेणार मी, कारण की घरामध्ये माझ्या घट बसतं, तर पूर्ण सामान घेणार. आणि इथे बसली अनन्या मॅडम. तिला बोलते, काय गं, कसं वाटते तब्येत तुझी आता? हं? बरी वाटते तब्येत? हिची हालत बघा ना कशी झाली बिचारीची. चेहरा पुरा सुकून गेला आहे, अंग गरम आहे हिचं. तर चला गाईज, मी इथं काम करता करता ब्लॉगची सुरुवात केली. तर मला बनवायचं आहे डोसा. माझी बहीण आली आहे पिंकी, तिच्यासाठी मला बनवायचा डोसा. पटकन बनवते आणि मग मी जाते. तर गाईज बघा, इथं बनते डोसा माझा एकदम मस्तपैकीनी. हा पटकन देते. आणि यात आहे बटाट्याची भाजी, तिला देते. आणि यात चटणी केलं होतं शेंगदाण्याची, छान एकदम तिखट स्पायसी झाली आहे मस्त. तिला देते आणि मग जाते बाहेर. बाहेर देवी आली आहे असं वाटते, कारण की ढोल वगैरे वाजते. तर ते पण माझी अनन्या तब्येत तिची बरी नाही आहे एकदम, तिचा चेहरा उतरून गेला आहे. आणि बोलतात ना, मुलांची तब्येत बरी नसते ना घरामध्ये, तर असं वाटतं ना काहीच करायला मन होत नाही माझं. माझी अनन्या आणि माझी आराध्या दोघांची तब्येत बरी नाही आहे. आज झाले 5-6 दिवस. तर चला गाईज, डोसा माझ्या करपायला लागले. गाईज, माझा डोसा करपला.
मला तर वाटते ना की असं करता करता तू उद्या जाशील.
काय
जेव्हा देवी बसेल ना तेव्हा तू जाशील घ्यायला.
काय बोलते?
जेव्हा देवी बसेल तेव्हा तू घ्यायला जाशील.
काय
सामान.
नाही बाळा, सामान घेऊन येईल मी, पटकन माझं होऊन जाईल.
असं वाटते पापड बनले.
डोसा, चटणी, काय सांबार, कसं काय माहिती, इडली वगैरे.
डोसा चटणी, इडली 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 डोसा.
पप्पा आले मग पप्पा दाखवू. मूडमध्ये नाही येत ते आता. अभी मूड नहीं है उनका. जब मूड में आएंगे तो मुझे बहुत सारा बोलते हैं, मशी बशी, चायची बशी, कप बशी. आता झोपून उठले ते. आणि माझ्या मिस्टरांशिवाय माझा पत्ता हालत नाही. मी जिथं पण जाईल त्यांना समजे घेऊन जाते मी. तर हे बघा, डोसा रेडी झालेला आहे एक. दुसरा बनवून तुम्हाला दाखवते मी गाईज. चला, तुम्हाला आज मी डोसा बनवून दाखवते. पहिला घ्यायचं तेल. दाखवित आणले.
रेसिपी चॅनल आहे काय व्लॉगिंग चॅनल आहे?
वाव, मी अशी बनवते, तुम्ही कसे बनवतात? कमेंट तुम्ही मला करत नाही. मी बोलून बोलून वैतागली, कमेंट करा कमेंट करा, पण कोण काय कमेंट करायला मागत नाही. चल सोनू, कुठे चाललीस तू? ए पिल्लू, कुठे चालली तू? असं नाही करायचं. हॅलो गाईज बोल. चल येते मी. चलो चलो, पाऊस नाही आहे. सोनू, ए सोनू. चला गाईज निघाली, पाऊस नाही आहे, पटकन जाऊन येते. आणि हिला बोलले अरे त्याला घरात थांब, थांबत नाही आहे, मागे लागले हातून. आणि यांची झोप फुल झाली नाही आहे, रात्रभर जागे होतो आम्ही लोक. तर चला जातो, काय काय सामान मला घ्यायचं आहे ते घेऊन परत मला घरी यायचं आहे, कारण की घरी पण पाहुणे येणार आहेत. तर चला पटकन घेते, तर मला घरी येऊन परत तयार बी व्हायचं आहे.
बाय लांब कर, लांब कर.
व्हेरी गुड. आता मी बसू? सो गाईज बघा, इथं पण देवी बसते.
आता नाही तो. चलो आम्ही भेटूया.
हां ये, इथं घेतलं सामान माझं.
हिसाब कर तू.
काय बोलते? ये इथे ये, साईडला ये. काय तुला खाऊ पाय म्हणून तू आलीस, मला माहिती आहे. सो गाईज सगळं सामान घेतलं मी आणि आता खाते पाणीपुरी. भूक लागले, उद्यापासून भेटणार नाही काय खायला आहे ना. तू काय खाते सोनू? मी पण पाणीपुरी खाते. तर अर्धा इथून घेतलं, अर्धा तिथून घेतलं सामान आणि अर्धा बाकी अजून घ्यायचं. चला पाणीपुरी खाऊन घेते.
मीडियम तिखट.
मीडियम.
मेरे को एक दही पूरी बना. एक सूखा पूरी दे दे.
सो गाईज, खाल्लं मी पाणीपुरी आणि दोन प्लेट खाल्लं, एक नाही, दोन दोन प्लेट. आणि पाऊस यायला लागलाय आणि यांची दहीपुरी बनते अजून. त्यांना बोलते पाणीपुरी खावत, दहीपुरी खाते.
ती पण ती पाण्याची बॉटल उचलून ठेवायला लागली.
काय करू सोनू? सामान घेतलं ना सर्व? हो सोनू, पाऊस येतोय, पाऊस येतोय. लोक येते, लोक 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 लोक, चल आतमध्ये लोक. ताप येईल ना बेटा. नो पप्पा इथं आहेत. सोनू, नको भिजू, इथे लवकर लवकर इथे ये. सो गाईस, खूप पाऊस आहे म्हणून ओला बुक केलं, ऑटो बुक केलं. भरपूर पाऊस आहे. आणि इथे बसले आराध्या. हाय सोनू. ए वाकू नको इथे. खूप पाऊस पडलाय, खूप पाऊस. आणि माझे मिस्टर इथं बाईकवर. हे सामान आहे हातामध्ये, पाठवण वगैरे आहे. सामान इथे. मला पाऊस दाखवते किती पाऊस पडलाय, भरपूर पाऊस पडलाय. हे बघा गाईस, किती पाऊस आहे. येताना पाऊस नव्हता, जाताना पाऊस आहे. सो गाईज, मी घरी आली आता आणि बाहेर इतका पाऊस आहे ना, भरपूर पाऊस आहे बाहेर. सामान आणले सर्व आणि काय काय सामान आणले मी ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग बघायला भेटेल, कारण की आता खूप पाहुणे आले. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला? आणि हा बघ लपून उभा इथं. का लपतोय तू असा?
अरे तू काढ ना व्हिडिओ.
इथं गेम चालू आहे पाठीमागं बघा गाईज. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.